माता राजमाता जिजाऊ यांची 427वी जयंती आहे. ज्या मातेनं या स्वराज्याला छत्रपती दिले, स्वराज्याचे पहिले छत्रपती म्हणून छत्रपती शिवाजी महाराज या महाराष्ट्रावर नव्हे तर देशावर स्वराज्याची मुहूर्तमेढ रोवू शकले, त्या राष्ट्रमाता राजमाता जिजाऊंचा जन्म म्हाळसाबाई आणि लखोजी राजे जाधव यांच्या पोटी सिंदखेड राजा या ठिकाणी आजच 12 जानेवारी रोजी झाला. राष्ट्रमाता राजमाता जिजाऊंचा ज्यावेळेस विवाह स्वराज्य संकल्पक शहाजी महाराज यांच्यासोबत झाला, त्याच्यानंतर खरं तर स्वराज्याचे जे स्वप्न निजामांच्या मोगलांच्या काळामध्ये भोसले घराणं त्यांच्या पदरी त्या ठिकाणी काम करत होतं. शहाजी महाराजांच्या मनात नेहमी स्वराज्याची त्या ठिकाणी आस होती, परंतु ती निर्माण कशी करायची? ज्यावेळेस स्वराज्य निर्माण करायचं असतं, कुठलीही गोष्ट निर्माण करायची असते, त्यावेळेस आपल्यापासून किंवा स्वतःपासून सुरुवात करावी लागते. ते स्वप्न त्यांनी त्यांच्या मुलाकडून अपेक्षित केलं, परंतु पहिले छत्रपती शिवाजी महाराज असतील, संभाजी महाराज असतील, दुर्दैवाने छत्रपती शिवाजी महाराजांची पहिली मुलं ही राहिली नाहीत. परंतु ज्यावेळेस छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म 19 फेब्रुवारी 1630 रोजी आपल्या पुणे जिल्ह्यामध्येच शिवनेरी किल्ल्यावर झाला. ज्या जिजाऊ विदर्भाच्या होत्या, ज्या शहाजी महाराज मराठवाड्याच्या त्या भागामध्ये त्या ठिकाणी राहत होते किंवा त्यांची समाधी आज सुद्धा त्याच ठिकाणी आहे, त्या ज्यावेळेस स्वराज्य निर्मितीसाठी त्यांना ज्यावेळेस फिरावं लागलं, त्यावेळेस पुण्यामध्ये, हेच पुणे ज्यावेळेस शिवरायांचा जन्म झाल्यानंतर बेचिराग झालेलं होतं, मुरार जगदेवांनी हे पुणे बेचिराग केलं होतं, त्याच पुण्यामध्ये बालशिवबाला घेऊन सोन्याचा नांगर चालून हे पुणे वसवलं. छत्रपती शिवाजी महाराजांना घडवण्यामध्ये एका आदर्श मातेचा हात आहे, ते म्हणजे राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ. नुसती आई असून उपयोग नाही, तर तिच्या कर्तृत्वातून ती मुलं सुद्धा तशी घडली पाहिजे. नेहमी म्हणलं जातं की प्रत्येकाच्या घरात शिवाजी जन्माला आला पाहिजे. मला असं वाटतं की प्रत्येकाच्या घरात शिवाजी जन्मेल की नाही जन्मेल माहीत नाही, परंतु प्रत्येक घरात ज्या दिवशी जिजाऊ जन्माला येईल, ती जिजाऊ ज्यावेळेस शिवाजी महाराजांना जन्म घालेल किंवा शिवाजीला जन्म घालेल, त्यावेळेस त्या आईकडून तसं बाळकडू त्या बाल शिवाजीला पाजलं जाईल. परंतु आज आधुनिक युगामध्ये आजच्या महिला आमच्या कशामध्ये आहेत, जिजाऊंचा काय त्या ठिकाणी काम होतं, जिजाऊंनी नुसतं स्वराज्याचं स्वप्न प्रत्यक्षात आणलं नाही, स्वराज्य संकल्पक शहाजी महाराजांनी आपल्या पत्नीवर विश्वास ठेवून पत्नीला आणि मुलाला ज्यावेळेस पुण्यामध्ये पाठवलं होतं, विश्वासाने पाठवलं होतं की जे बाळकडू इथल्या स्वराज्याच्या मातीत दिलं जाईल किंवा द्यावं तेच मावळे या ठिकाणी स्वराज्य घडवतील. याच 12 मावळातील भोरवेल्ला मुळशी पट्ट्यातील मुठभर मावळे सोबत घेऊन छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्याची मुहूर्तमेढ इथंच रोवली. आज आपल्यासारख्या पुणे जिल्ह्याला किंवा महाराष्ट्राला जो स्वराज्याचा एक खूप सुंदर वारसा आहे, देशामध्ये आणि जगामध्ये असा वारसा कुणीही उभा केलेला नाही, त्याचं संपूर्ण श्रेय राष्ट्रमाता राजमाता जिजाऊंना जातं. खरं तर बोलण्यासारखं खूप आहे, परंतु एक आदर्श माता, एक आदर्श पत्नी, एक आदर्श स्वराज्य जननी म्हणून राष्ट्रमाता राजमाता जिजाऊंकडे पाहिलं जातं. मला असं वाटतं की प्रत्येक महिलेने अगोदर जिजाऊंचा आदर्श घेतला पाहिजे, क्रांतिज्योती सावित्रीबाई फुलेंचा आदर्श घेतला पाहिजे, अहिल्याराणी होळकरांचा आदर्श घेतला पाहिजे. आज आम्ही ज्या गोष्टी एक कल्पना विस्तारातून मांडल्या गेलेल्या आहेत त्याच्यावर आम्ही विश्वास ठेवतो, परंतु खरंच आमचं त्या ठिकाणी कुटुंब आम्ही आदर्श पद्धतीनं चालवू शकतो का? आपल्या कुटुंबामध्ये निर्व्यसनी ठेवू शकतो का? आपण उपास तापासापेक्षा स्वतःच्या कुटुंबाकडे एक विज्ञानवादी दृष्टिकोन ठेवू शकतो का? याची सुद्धा कास धरली पाहिजे. त्या काळी सती प्रथा होती, परंतु जिजाऊ सती गेले नाहीत, कारण त्यांना माहित होतं मी जर गेले तर स्वराज्याचा हारत परत कोण चालवणार, कोण माझ्या शिवाजी च्या पाठीशी उभं राहणार. शिवाजी महाराजांच्या पाठीशी जिजाऊ उभ्या राहिल्या नसत्या. लहान वयात आपल्या मुलाला पायऱ्या उतरताना सुद्धा आपण म्हणतो की बाळा पडशील, तुला लागेल, परंतु 8-9 वर्षाचं पोरग ज्यावेळेस गड किल्ले चढतं, ज्यावेळेस शत्रूशी लढतं, त्यावेळेस त्या आईनं किती त्या ठिकाणी त्याला कणखर बनवलं असेल. तशा कणखर महिला आज होणं गरजेचं आहे. आज राष्ट्रमाता राजमाता जिजाऊंच्या जयंतीच्या निमित्तानं आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये एवढीच अपेक्षा करतो की जगात काय होईल माहित नाही, महाराष्ट्रात काय होईल माहित नाही, देशात काय होईल माहित नाही, परंतु आपल्या परिवारामध्ये, आपल्या जवळच्या माणसांमध्ये आपण चांगली पिढी, आपली विज्ञानवादी पिढी, आपली प्रयत्नवादी पिढी आपण घडवूया आणि आपल्या महापुरुषांचा जो इतिहास खरा आपल्या पूर्वजांनी रक्तमासाचं संघर्ष करून रक्त सांडून इतिहास घडवलाय, मग तो कुठल्याही क्षेत्रामध्ये असेल. त्या काळी ढाल तलवारीची लढाई होती, आज ती होणार नाही, परंतु आज ज्ञानाची लढाई झाली पाहिजे. आज त्या काळी वेगळ्या वेगळ्या गडकिल्ले होते, आज मात्र 5 सत्ता आपल्या मुलांनी किंवा आपण ताब्यात घेतल्या पाहिजे. धर्मसत्ता असेल, प्रचार प्रसार माध्यम सत्ता असेल, अर्थसत्ता असेल, राजसत्ता असेल, नाहीच काही जमलं तर आपली मुलं ही प्रशासनात गेली पाहिजेत, सगळ्या क्षेत्रामध्ये टॉपला गेली पाहिजेत आणि प्रशासकीय सत्ता सुद्धा हातात घेतली पाहिजे. हाच संकल्प आज जिजाऊ जयंतीच्या निमित्तानं करूया आणि जिजाऊंना अभिवादन करूया. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय. राष्ट्रमा.
जय शिवराय. राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ साहेबांचा, राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ साहेबांचा जय जिजाऊ, जय जिजाऊ. धन्यवाद.